नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, उंच भरारी. अनुसूचित जातीमधील एक मुलगी जिच्या परिवाराची आर्थिक परिस्थिती अत्यंत दयनीय होती. चिंध्या वेचलेल्या आणि गोधड्या शिवलेल्या परिस्थितीत ते दिवस काढत होते. रोज आईवडील कमावून आणायचे व त्यातच कुटुंबातील जीवांचे भरणपोषण होत होते. भारत स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेमुळे देशातील अनुसूचित जाती जमाती व अन्य शिक्षण व मागासलेल्या नागरिकांच्या मुलामुलींसाठी सरकारद्वारा त्यांना मोफत शिक्षण व शिष्यवृत्ती सुविधा प्रदान करण्यात आली होती. त्याच संधीचा उपयोग करून ती तरुणी स्नातक पदवीधर झाली होती. कसले काय आणि खायला काळ आणि भुईला भार अशीच घरची परिस्थिती कायम होती. शिक्षण घेत असताना तिच्याच समाजातील व वसाहतीत राहणाऱ्या असणाऱ्या महाविद्यालयामधील मुलाशी तिला प्रेम झाले होते. प्रेमी मुलाची परिस्थिती तिच्यापेक्षा काही वेगळी नव्हती. सुदैवाने शिक्षण सुरू असतानाच त्याला एक सरकारी नोकरी मिळाली होती. आर्थिक तंगीमुळे त्याने शिक्षण सोडून देण्याचा निर्णय केला होता व तो लगेच सरकारी सेवेत रुजू झाला होता. त्यांचे प्रेमसंबंध बऱ्याच काळानंतरही कायम आणि जिवंत होते. नंतर तिच्या वडिलांनी तिच्यासाठी एक मुलगा पाहिला होता. त्या मुलासोबत तिने लग्न करावे असे तिच्या परिवाराचे मत होते. मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. पण तिने तो मुलगा थोडा वयस्कर आहे असे कारण सांगून नाकारले होते. शेवटी तिच्या या कृत्यामुळे तिला वडिलांचा तिरस्कार झेलावा लागला. नाव देवाचे आणि गाव पुजाऱ्याचे म्हणून तिने आपल्या प्रियकरासोबत कोर्ट मॅरेज परिवाराच्या विरुद्ध जाऊन केले होते. नवरा मुलगा केंद्र सरकारच्या नोकरीत असल्यामुळे त्याची सारखी बदली होत होती. सध्या ते दोघेही परप्रांतात होते. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. आपल्या मूळ शहरी आपले स्वतःचे घर बांधायचे असे त्यांनी ठरवले होते. त्या दिशेने त्यांनी आपली वाटचालही सुरू केली होती. त्याने एका अविकसित गृहनिर्माण संस्थेमध्ये एक घर बांधण्यासाठी जागा घेतली होती. गृहकर्ज मिळावे यासाठी एका बँकेच्या योजनेत पैशांची गुंतवणूक पण केली होती. मुले साधारण मोठी होऊन मोठा मुलगा शाळेत जात होता. त्याची बायको सुरुवातीपासूनच फार महत्त्वाकांक्षी होती. तिला आपले शिक्षण पूर्ण झाले नाही याची खंत होती. दोघांनी निर्णय घेतला होता की तिने आपले शिक्षकाचे प्रशिक्षण पूर्ण करायचे. त्यासाठी तिने धडपड सुरू केली होती. तिला त्यासाठी प्रवेश पण मिळाला होता. ती आपल्या मुलांना सोबत घेऊन आपल्या जन्मशहरी राहू लागली होती व आपले प्रशिक्षण पूर्ण करीत होती. शेवटी तिचे प्रशिक्षण पूर्ण झाले होते. ती शिक्षिकेच्या नोकरीच्या शोधात लागली होती. त्याच अवधीमध्ये तिच्या पतीची पण तिथेच बदली झाली होती. सर्व योग आता मनासारखे जुळून आले होते. सर्व कुटुंब एकत्र आल्याने कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले होते.
उतावीळ नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. सर्व काही सुरळीत व मनासारखे घडत चालले होते. म्हणून दोघांनीही घरबांधणीचे काम सुरू केले होते. घर बांधण्यासाठी लागणारे भांडवल जिथून शक्य होत होते ते घेण्यात आले होते. डोक्यावर कर्जाचा डोंगरच उभा झाला होता. कसातरी पहिला माळा तयार झाला होता. अजून बरेच काम बाकी होते. आता पैसा कसा जमवायचा असा प्रश्न उभा झाला होता. काम स्थगित करावे लागले होते. ते कसे पुन्हा सुरू करता येईल याचा गोंधळात घरप्रमुख नेहमी राहत होता. होळीच्या निमित्ताने कार्यालयीन मित्रांसोबत तो एका पार्टीला गेला होता. पार्टीमध्ये स्वतःवर संयम दुर्दैवाने ठेवू शकला नव्हता. दारूचे प्रमाण क्षमतेपेक्षा जास्त झाले होते. सर्वच मित्रमंडळी नशेत होती. त्यामुळे कोणाचे कोणाकडे विशेष लक्ष नव्हते. पार्टी संपल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या घरचा रस्ता पकडला होता. रात्रीची वेळ होती. शहरात बरेच रस्त्यांचे कार्य प्रगतीवर सुरू होते. एका उड्डाणपुलाजवळ घरप्रमुखाला एका अज्ञात वाहनाने ठोकर दिली व ते वाहन ठोकर देऊन भीतीमुळे सपाट्याने निघून गेले होते. नंतर पेट्रोलिंग घालणाऱ्या व पोलीस वाहनाला अपघाताची जाण झाली होती. त्याला मेडिकलला भरती करण्यात आले होते. डोक्याला मार लागल्यामुळे तो कोमात गेला होता. जवळजवळ एक वर्षापर्यंत तो कोमात राहिला होता. उपचारांवर बराच खर्च होत होता. नियमाप्रमाणे कार्यालयातर्फे शक्य ती मदत होत होती, पण ती अपुरी पडत होती. कुटुंबाजवळ असले नसलेले धन संपूर्ण खर्च झाले होते. सुट्ट्या संपल्यामुळे कार्यालयाने नियमाप्रमाणे पगार काढणे बंद केले होते. गृहिणी आता चारही बाजूने संकटाच्या जबड्यात सापडली होती. शेवटी त्याने कोमामध्येच शेवटचा श्वास घेतला होता. तिने केलेली तपस्या व प्रेम त्याचे प्राण वाचवू शकले नव्हते. गृहिणीचे या सर्व संकटातून निघण्याचे प्रयत्न असफल होत होते. तिला शिक्षकाची नोकरी मिळत नव्हती, ज्यासाठी एवढा मोठा उठाठेव करण्यात आला होता. शेवटी सरकारी नियमाप्रमाणे तिला निश्चित भरपाई वाटमध्ये कार्यालयात कनिष्ठ लिपिकाच्या पदावर नियुक्ती मिळाली होती. त्यामुळे आर्थिक संकटातून थोडी मोहलत मिळाली होती. तिला माहीत होते की या संकटातून कायमचे बाहेर पडायचे असेल तर प्रथम मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देणे जरुरी होते. कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. ज्या परिस्थितीत घर होते तिथेच ते वास्तव्य करीत होते. नवीन कॉलनी असल्यामुळे सर्वांची गैरसोय होत होती. आलिया भोगासी असावे सादर म्हणून सर्व कुटुंब हाल अपेष्टा सहन करीत मार्ग काढत होता. डॉक्टर बाबासाहेबांचा शिकवणीचा शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे याचा खरा ठसा गृहिणीवर फार आधीपासून उमटला होता.
जो थांबला तो संपला हे तिला माहीत होते, म्हणून तिने फक्त मुलांच्या शिक्षणाकडेच लक्ष दिले होते. त्याचा परिणाम असा झाला की दोन्ही मुले इंजिनियर झाले होते आणि मोठ्या पगारावर चांगल्या कंपनीत निरनिराळ्या शहरात कार्यरत होती. आपल्या पतीने मेहनत करून बांधलेल्या घराचे काम तिने पूर्ण केले होते आणि पतीची आठवण म्हणून त्या घरात आपले उरलेले आयुष्य काढत होती. पती पत्नीने त्यावेळेस घेतलेली उडण यशस्वी होऊ नाही शकली याची खंत तिला नक्कीच होती. आजची कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.